ही अशी आडवी.
नमस्कार, मी kokani sahil. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचा मनपूर्वक स्वागत करतोय. तर आम्ही आता जातोय पार्टीची तयारी करायला, म्हणजेच 31 डिसेंबरची आम्ही तयारी करायला जातोय रानात.
तरी तुम्हाला सांगता माप द्या मला, बरोबर झाली असते.
तर आपण पाहूया पुढे. हे आम्ही आता मांडव घालतोय. इथं आम्ही अशी जागा आता साफ केलेली आहे, साफसफाई चालू आहे.
हा कशाला आणला कुठं बरं?
सगळा धावा.
चला.
मांडव बघून घाबरते.
मांडव बघून घाबरतील लोका.
गणून पडतात तिकडं. बांधून घे. घोडा कुठे आहे? घोडा पाहिजे. आला नाही. सायली इकडं. तो खतरनाक मेड, मला आवडली ती. नाही, ही मेड खतरनाक आहे. उद्याचा दिवस काढला ना बस.
पाणी कुठेतरी उतरला पाहिजे की नाही? पाणी कुठून तरी उतरला पाहिजे.
आणि मधनच उतरणार आहे.
साचता कामा नाही.
तो साचणार नाही, डायरेक्ट पडेल ना पाऊस तो डायरेक्ट
तिकडे ढकल.
तो भैरूची घ्यायचा आहे मागापासून. ही लागणार नाही तुला, वाटत ना डोक्याला?
लागल. थांब ना, ही मेड जातो.
खाली वाकून जातो.
मेड इथं वर लावू, मग ती चालू वर.
ओके.
ती मेड तिथं आहेच ना.
हा, ती हाईट आहे ना तिची.
मग ती उचलू वर. फक्त टोकाला ठेव जरा जास्त. अचानक जर कुठे सरकली ती बघ ही. ती पुढे पाड.
आजच्या पार्टीचे प्रमुख पाहुणे आज सकाळीच आलेत, बाहेर गावातून आले. तर आत्ता त्यांना आम्ही नेणार वरती. ते सर आहेत आणि या मॅडम आहेत. ही आता पार्टीची तयारी चालू आहे, चिकन कटिंग करतायत. हा कोकणी पद्धतीचा आम्ही आता टेबल बनवलेला, डायनिंग टेबल कोकणी पद्धतीचा, एकदम परफेक्ट टेबल असा. सर्वजण आता इथे बसलेत, तुम्ही बघू शकता. असा टेबल कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही. टाकाऊपासून असा टिकाऊ केलेला आहे, पण छान केलेला आहे.
कुठल्या कंट्रीत बघा.
थांबा हो, शूटिंग करायचे जरा.
ते भांडुप झाली.
लिस्ट करताना आचारी नव्हता.
पाहुणे होता नाही?
मग सकाळी आम्ही जे असं लिस्ट काढली.
का गडबड का?
मी चालदूरला गेलो किती वाजता? 8 वाजता गेलो, 7:30 8ला.
नाही का, या वर्षीची कामं सगळी पुढे गेली. पुढल्या वर्षी चालू.
कसली माती कामापुरी झाली.
नाही आहे काही.
व्हिडिओ करतो जरा, गाणी चालू असताना. तुझं नाव काय आहे?
टाकू का? किती येल बघ तुझ्याला.
बंद कर.
हे धक्का दे. बाबा आला नाही का रे अजून?
येतोय ना.
भावादा काय तो दापोलीत गेला असेल, दिल्लीला गेला असेल तो.
दापोलीत गेले. भावादानी नानू.
बायाची मान फिरली.
लावून
या बाबूची टोपी आहे.
बाबूची टोपी पडली.
आजच्या पार्टीचे प्रमुख पाहुण्या खास बाहेर गावातून आलेले आहेत.
ते समोर बघ, बायला समोर बघ. कोणी गेला? ते बावला पण ठेव, बावला पण ठेव. हे ह्याला इकडे का ठेवलंय बाबू? इकडे आणलंय त्याला.
आजच्या पार्टीचे प्रमुख पाहुणे.
हे मधी घे त्याला. हे दोघं हे नाही, इकडे साईडला पाहिजे रे. नाही नाही. दादा इकडं नाही, म्हणजे तुझ्याकडे म्हणजे वाढव आधी नको थांब. हा, आता तिकडे की आता ती पण आली पाहिजे हा. वाट लावली सगळी थंडी.
थंडीचा फायदा नाही.
आई सोन्याची थंडीची वाट लावणार.
मी घाबरलो आज.
मी
वारता.
तोरणाला तुकडा काढला.
हा मग हा बोकड वाढलेला आहे ना, हा मग मी खातो. ए माय बोकड आहे, बोकड आहे, मग मी खातो.
Again and again.
आपण नाही डोकं खात.
हे आमच्याकडे फिरव, हे आमच्याकडे फिरव, आमच्याकडे फिरव अशी.
कुठं आहे? हा, कुठं आहे?
हो, एकदम मस्त ना? जेवण कसं झालंय? एकदम मस्त.
माझा हो कशाला हवाय?
हे सगळे डीजे ऑपरेटर आहेत.
हे जा नाचव जरा.
हात लावायचा काय त्या पोरीला माझ्या.
मला पावसा होतो.
एक बूट गायब आहे तो एक बूट
असं तिकडं असेल, तिकडं.
सगळ्यांनी मी सगळ्यांनी या आम्ही डोळा नाही.
चल माझे लग्नाला गो, वाजत गाजत आलो तुला न्यायाला गो.
विचार त्यांचा घ्यावा लागल मला रे.
करीन चोली घेतो मी तुला मला. चल चल ताई चल माझे लग्नाला गो, वाजत गाजत आलो तुला न्यायाला गो.
काय सांगू बंधवा सासरा नाही घराला रे, विचार त्यांचा घ्यावा लागल मला रे. तांब्या कशी मी घेते दादा मी लग्नाला येते, तांब्या कशी मी घेते दादा मी लग्नाला येते.
आता येऊ नको ताई सारी नाही अंगाला, आता येऊ नको ताई सारी नाही अंगाला.
सारे बहिणीची घेते दादा मी लग्नाला येते, सारे बहिणीची घेते दादा मी लग्नाला येते. तांब्या कशी मी घेते दादा मी लग्नाला येते, तांब्या कशी मी घेते दादा मी लग्नाला येते.
आता येऊ नको ताई एसटी नाही ये याला, आता येऊ नको ताई एसटी नाही ये याला.
रिक्षा पंडितची घेते दादा मी लग्नाला येते, रिक्षा पंडितची घेते दादा मी लग्नाला येते.
अहो या या करवलीनी धक्का मारला, अहो या या करवलीनी धक्का मारला. धक्का मारुनी पटवीत मजला, धक्का मारुनी पटवीत मजला, तिने हळूच हात माझा तोडला.
वरात मंडपादारी आली, लगेच मंगल टके होतच सुरू, लागली सत्रे नखरा करू, हळूहळू लागली हात माझा धरू, हळूहळू लागली हात माझा धरू, हिने हळूच चिमटा मला काढला.
आई ग.
अहो या या करवलीने माझा दाबला.
आई माझ्या लग्नाची ग का तुलाच पडली घाई, आई माझ्या लग्नाची ग का तुलाच पडली घाई, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही,
16 वर्षाची पोरी ती आज बाई नवरी झाली, आल्यावरा मोठ्या घरातीला देऊ केली.
बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हास पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हास पडली घाई, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कुणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही,
16 वर्षाची पोरी आज बाई नवरी झाली, आल्या बरा मोठ्या घरातीला देऊ केली.
और सोनं कोणी गजे तुझ केलं ग, केलं केलं तुझे बाबांनी केलं ग.
हल्दी में जयेश भाई का पार्टी है.
ए, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
अग साजने माझ्या बाया भुकल्या, साजने माझ्या बाया भुकल्या, साजने माझ्या बाया भुकल्या, साजने माझ्या बाया
हे सुंदरा, बायाना जावाला वार.
साजने माझ्या बाया भुकल्या, साजने माझ्या बाया भुकल्या, साजने माझ्या बाया भुकल्या. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलो खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायलू खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या कली सुपली उडाली. कलम खांद्याआड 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 कली सुपली उडाली. की आला रे की आला. बायांचा गवल ते आला. बायांचा गवल ते आला.